तूळ राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना आर्थिकदृष्ट्या शुभ म्हणावा लागेल, कारण नोकरीत लाभाच्या संधी मिळतील, व्यवसायात सुद्धा लाभ होईल, वैवाहिक जीवनात आनंदाचं वातावरण राहील, कुटुंबात सुखशांती नांदेल. तब्येतीची काळजी मात्र घ्यावी लागेल, खास करून पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. आणखीन काय काय घडणार आहे एप्रिल महिन्यामध्ये तूळ राशीसाठी, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एप्रिल महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे हे तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी गुढीपाडव्यापासून जे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, हे नवीन वर्ष तुमच्यासाठी काय घेऊन आलंय ते आधी अगदी थोडक्यात जाणून घेऊ. यावर्षी आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु जून महिन्यानंतर मात्र सहकाऱ्यांशी संबंध बिघडण्याची शक्यता आहे. तिथे तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल. कुटुंबात अशांतता त्या काळामध्ये पसरू शकते, पण जुलैमध्ये परिस्थिती सुधारेल आणि कुटुंबातलं वातावरण पुन्हा आनंदी होईल. एकंदरीतच या नवीन वर्षामध्ये करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. आनंद, सुख, समृद्धी प्राप्त होण्याची शक्यता आहे. इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा जो खर्च होणार आहे तो चैनीच्या गोष्टींवर होणार आहे, पण चैनीच्या किंवा हौसेच्या गोष्टी खरेदी केल्यामुळे तुमचं मन आनंदी राहणार आहे. शुभचिंतकांच्या मदतीने तुम्ही काही मोठी कामंसुद्धा पूर्ण करताना दिसाल. जोडीदाराची कोणतीही मोठी कामगिरी कुटुंबात आनंद पसरवू शकते. तर असं असणार आहे हे येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी. आता बोलूया एप्रिल महिन्याबद्दल. एप्रिल महिन्याचा जर विचार केला तर एप्रिल महिना तूळ राशीसाठी अनेक चांगल्या गोष्टी घेऊन आला. सगळ्यात आधी बोलूया तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीसाठी हा महिना संमिश्र परिणाम देणारा असेल. म्हणजेच पहिल्या 2 आठवड्यांमध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल, पण शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर पैसे वाचवायचे असतील तर अनावश्यक खर्च टाळावा लागेल. पण जर पूर्ण महिन्याचा विचार केला तर या महिन्यापासून तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा नक्कीच दिसून येईल. आता बोलूया नोकरी व्यवसायाबद्दल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी पहिल्या 2 आठवड्यांचा काळ चांगला असेल. व्यवसायामध्ये चांगली वाढ दिसून येईल. गुंतवणुकीसाठी या महिन्याच्या 14 तारखेपूर्वी गुंतवणूक करणं चांगलं राहील. नंतर तुम्हाला काही आर्थिक नुकसान होऊ शकतं, त्यामुळे 14 एप्रिल नंतर गुंतवणूक करणं टाळा. जी काही गुंतवणूक करायची ती 14 एप्रिल पूर्वी करा. नोकरी करणाऱ्यांना मात्र या महिन्यात नोकरीच्या ठिकाणी काही नवीन आव्हानांना सामोरं जावं लागेल. खास करून गुप्त शत्रूंचा त्रास कार्यालयाच्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे, तिथे सावध राहावं लागेल. कौटुंबिक दृष्टिकोनातून विचार करता हा महिना चांगला राहील. पती पत्नी दोघंही मिळून आपल्या दाम्पत्य जीवनाला अधिक उत्तम बनवतील. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुख समाधान पाहायला मिळेल. हो, आता अर्थात काही मुद्द्यांवरनं थोडासा तणाव कुटुंबामध्ये निर्माण होऊ शकतो. त्या मुद्द्यांना जरा समजुतीने शांततेने हाताळल्यास आणि योग्य तो संवाद कुटुंबातील प्रत्येक सदस्याशी केल्यास गैरसमज टाळले जाऊ शकतात आणि त्यातून सगळ्या समस्या हळूहळू दूर होऊन कुटुंबात ऐक्य आणि सलोखा वाढेल. प्रत्येक नात्यामध्ये पारदर्शकता आणि विश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करा. जोडीदारासोबत थोडासा वेळ घालवा, त्याच्या भावनांना महत्त्व द्या.
या गोष्टी तुमचं नातं मजबूत करायला मदत करतील. तूळ राशीच्या लोकांना करिअरमध्ये प्रगती व्हावी असं वाटत असेल, नोकरीत प्रमोशन मिळावं किंवा व्यवसाय चांगला चालावा असं वाटत असेल तर मग स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, रोज सकाळी सूर्याला अर्घ्य देणं त्यांच्यासाठी फायद्याचं ठरतं. अर्घ्य द्यायचं म्हणजे काय करायचं, तर रोज सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला एक तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये कुंकू किंवा लाल चंदन, अक्षदा, मिळालं तर एखादं लाल फूल, हे सगळं टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. यामुळे करिअरमध्ये अडलेली गाडी जोरदार वेगाने पुढे धावू लागते. सूर्यनारायणाच्या कृपेने आपल्याही आयुष्यामध्ये प्रकाश येतो आणि तेजाने आपलं आयुष्य उजळून निघतं. आणखीन एक उपाय म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करणं. हे स्तोत्र म्हणायला थोडं अवघड आहे, त्यामुळे आधी ते शिकावं लागेल आणि त्यानंतर जर हे स्तोत्र नियमित म्हटलात तर मात्र तुमच्या करिअरमध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत. पण स्तोत्राचा पर्याय किंवा स्तोत्राचा उपाय जर अवघड वाटत असेल तर साधा सोपा उपाय आहे सूर्याला अर्घ्य देणं, सूर्याला जल अर्पण करणं. हा उपाय कोणीही करू शकतं. अगदी विद्यार्थी असू द्या, नोकरी करणारे असू द्या किंवा व्यवसाय करणारे असू द्या, कुणालाही हा उपाय करता येण्यासारखा आहे आणि तोही तितकाच परिणामकारक आहे. मंडळी, हे होतं तूळ राशीचं एप्रिल महिन्याचं rashi bhavishya. पण तुम्हाला मेष राशीचं, वृषभ राशीचं किंवा इतर कुठल्याही राशीचं rashi bhavishya जाणून घ्यायचं असेल तर ते व्हिडिओसुद्धा आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सगळ्या राशींचं एप्रिल महिन्याचं rashi bhavishya आपण अपलोड केलेलं आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.